हल्लीच्या varan bhatala पूर्वीसारखी चवच नाहीये. नक्की काय बिघडलंय, काय हरवलंय? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण वापरत असलेलं क्लोरिनेटेड पाणी. जेव्हा माझी आई शहरात जेवण बनवते आणि तेच जेवण जेव्हा गावाला बनवलं जातं तेव्हा गावच्या पाण्यात बनवलेल्या जेवणाला वेगळीच चव जाणवते. दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपण कुठल्याही डाळी बनवताना, भात करताना तो प्रेशर कुकरमध्ये बनवतो, शिजवतो आणि कुठलीही गोष्ट जर प्रेशर देऊन केली तर त्याचं काय होणार आहे? खरं तर डाळीचा आणि भाताचा जीवच जात असतो. तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की बाजारात मिळणारी डाळ, भारतात येणारी 60% डाळ ही आयात केली जाते. बाहेरच्या देशात उगवल्या जाणाऱ्या डाळीमध्ये मोठ्या प्रमाणात हायब्रिड बियाणं, कीटकनाशकं, रसायने यांचा मोठ्या प्रमाणात अतिरिक्त वापर केला जातो. शिवाय ती चकचकीत दिसावी, छान दिसावी म्हणून त्याला पॉलिश देखील केलं जातं आणि त्यातले सगळे सत्व हरवून जातं. अशी डाळ स्वस्त मिळते, कुठेही मिळते, कशीही मिळते. आपण ती विकत घेतो आणि आपण म्हणतो की अरे हल्लीच्या डाळीला चवच नाहीये. परंतु जो शेतकरी आपल्या देशात अशी डाळ पिकवतो, ज्याचं गावरान बियाणं असतं, त्याच्या डाळीची थोडी जरी जास्त किंमत असेल तर आपण बाऊ करतो. आणि म्हणूनच आम्ही PIP Agro गेली अनेक वर्ष असे शेतकरी, अशा महिला बचत गट यांच्यासोबत काम करतोय. यांनी बनवलेली देशी, गावरान आणि पारंपरिक पद्धतीची कडधान्य किंवा तांदूळ, तूप, लाकडी घाण्याचं तेल, ते अगदी किराणा मालामध्ये मिळणाऱ्या सगळ्या गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर www.pipagro.com यांच्याकडे जरूर ऑर्डर करू शकता, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आरोग्य हेच धन आहे. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.